<coughs> रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ना नवीन नवीन शिलाई शिकत होते त्यावेळेला मी खरं तर लई कुर्ते असे वेड्यागत शिवले होते, म्हणजे छोटंसं कापड भेटलं तरी लगेच त्याच्यामध्ये शिवायचा प्रयत्न करायचे. पण मला हा आठवत नाही, हा कुर्ता मला वाटतं मी सेलमध्ये वगैरे घेतलेला असेल <coughs> आणि कॉलरचा त्यावेळेला खूप आवडत होतं, पण मी शिवायचे. आणि मी खूप सारे कुर्ते आहेत जे शिवलेले आहेत की म्हणजे कॉलर लावून शिवलेले आहे शिकण्यासाठी. तर हे असे कॉलरवाले आता नको वाटायला लागलेत मला, म्हणून ह्या कॉलरचा आपण कॉलर काढून टाकणार आहे मी. त्याच्यासाठी मी पहिलं तर ह्या कॉलरचे जे लगत आहे ना त्याला मी अशी व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे, कटिंग करून म्हणजे टीप मारून घेतलेली आहे लाल रंगाच्या धाग्याने. आणि आता मी ह्याला <coughs> कॉलर ह्याची काढून टाकणार आहे. आता कॉलर काढण्यासाठी पहिलं तर मी साईडनी टीप मारली, प्र पूर्ण होल कॉलरला टीप मारलेली आहे की जेणेकरून कापड म्हणजे खराब होऊ नये म्हणून. आता पहिलं तर मी ही कॉलर कापून घेते सगळी व्यवस्थित अशी, कधी कधी खालचं कापलं जाऊ नये. अजून एक ग्रीन कलरचा माझ्याकडे ड्रेस आहे जो मला तो पण मला वाटते की ह्या असाच कापून घ्यावा आणि त्याची स्लीव त्याची कॉलर काढून घ्यावी. म्हणजे कॉलर घातल्यावर कसं असं कम्फर्टेबल वाटत नाही, असं एकदम बांधल्यासारखं वाटतं, चांगलं वाटत नाही. म्हणून ह्याचा काहीतरी उपयोग करावा म्हटलं आणि मला जेणेकरून हे कुर्ते घालता येतील रोज. जरा वजन वाढलेलं आहे त्यामुळं <laughs> कपडे बसणं झालेले आहेत. वजन कमी झालं ना की लोक लगेच बोलतात, अरे वजन नाही, वजन वाढलं ना की लगेच लोक बोलतात अरे वजन चांगलंच वाढले. आणि वजन कमी झालं ना कोणी बोलत नाही, त्यांच्या तोंडाला मिरच्या झोंबतात लगेच. ते लोक कधीच तोंडाने त्यांना असं कौतुक करावं असं वाटत नाही की वजन कमी झालंय चांगलं, असं नाही बोलावं असं वाटत. पण वाढलं की नाही बाया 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 कुठे गेले की लगेच लोक बोलतात वजन वाढलंय हा चांगलंच. वाढलं तरी आपल्यालाच कमी करायचंय आणि नाही वाढलं तरी हे आपणच करणार आहोत त्याच्यावर सगळं. तर आता सध्याला तर मला येत नाही येत कुर्ते, त्यामुळे मग हा येईल अशी मी अपेक्षा करते. आणि त्याच्यासाठी मी ह्याचा गळा असा वीमध्ये कन्वर्ट केलेला आहे. बघूयात आपण ह्याचं कसं होतं आता. तर त्याच्यासाठी माझ्याकडं पहिलं तर माझ्याकडं कापड नव्हतं ह्या कलरचं, म्हणून मी ह्या कलरचा पिवळ्या रंगाची अशी पट्टी करून घेतलेली आहे. आणि आता मला आपण जॉईन करून घेऊयात. मला वाटतं थोडंसं अजून डीप नेक करू का, विचार करते, विचार बघूया.
तर तुम्हाला याची माहिती सांगितलीच पुढं. मग आता ह्याला ना मी आधीच सांगितली आणि त्याच्यानंतर मी कटिंग वगैरे करून घेतला आणि याला मी ना क्रॉसपट्टी जे म्हणतो ना ती कट करून आधीच घेतलेली आहे. व्यवस्थित अशी याला साईडने आधी टीप मारून घ्यायची. टीप नाही मारली तर साईडला म्हणजे थोडंसं फि कापड फिसकू शकतं. आणि खरंच मी ही आयडिया <coughs> यूट्यूबवरून बघितली तरी बघितली म्हणलं तरी चालेल. पण काय झाले आता मी तुम्हाला बोललेच ना वजन वाढले त्यामुळे थोडंसं मला अजिबातच हे यायना झालेत कुर्ते वगैरे, त्यामुळं मग मी ह्या ट्राय करत आहे शिवण्याचा की बाबा ह्याला जर हे व्यवस्थित जर करून घेतलं, ह्याचं कॉलर वगैरे काढली तर छान वाटेल, म्हणून मग मी करत आहे. याला मस्त योगपट्टी लावून घेतली, पूर्ण योगपट्टीच म्हणते सॉरी, ही पट्टी पूर्ण मी लावून घेतली.
क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीला आता इतकं ब्लाऊजमध्ये बिझी झाले ना, त्याच्यामुळं ड्रेसचं काही नावच येत नाही माझ्या तोंडात. योगपट्टी, क्रॉस प क्रॉसपट्टी आणि ब्लाऊजच्या सगळ्या म ह्याच पट्ट्या, हो पट्टी, बटनपट्टी ह्याच लक्षात येतात. ड्रेस इतकं शिवण्यात येत नाही, पण मी ब्लाऊज ब्लाऊज मात्र रोज शिवते, त्यामुळं माझ्या लक्षात, ध्यानात, मनात फक्त ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच असतो. आणि अगदी छोटासाच गळा केलेला आहे, मोठे गळे केलेले नाही, कारण मोठा गळा केला की कम्फर्टेबल असंच म्हणजे बाहेर जायला किंवा घरामध्ये वावरायला वगैरे बरं वाटत नाही. माझे सक शक्यतो आता जे पहिले शिवलेले आहेत बोपडीला त्याच ड्रेसचे माझ्या गळे मोठे आहेत, पण बाकीचे जे गळे आहेत ना ते आत्ता सध्याला मी जे शिवते त्या ब्लाउजाचे आणि ब्लाऊजचे म्हटलं तर ठीक आहे, बॅगचा वगैरे मोठा शिवते, पण ड्रेसचे मात्र बॅग आणि फ्रंटचे दोन्हीचेही ब्लाऊजचे गळे माझे, ड्रेसचे गळे माझे छोटेच आहेत. मला छोटेच आवडतात आणि ते कम्फर्टेबल पण वाटतात कुठे जायला यायला. आणि मग ओढणी नाही घेतली तरी जास्त ओढणी मला आवडत नाही घ्यायला, त्यामुळं मग मी छोटेच गळे शिवते. आणि या पद्धतीनं मग आता ही तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडं ऑबली कलरचं का तसं कापडही नव्हतं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी येलो कलरचं आवर्जून कापड लावलेलं आहे आतून, आणि ते असंही काही दिसत नाही आहे. मग आणि वरून मी लावून घेतली पट्टी आणि त्यानंतर आतूनच ह्याला मस्त असं टीप मारून घेतली, म्हणजे जी दाब टीप म्हणतात ना, आता आमची आई दाब टीप म्हणायची, एवढ्यात तर तो शब्द काय ऐकायला भेटत नाही. अशा पद्धतीने हा गळा केलेला आहे. मी coller काढून अशा पद्धतीचा असा गळा केलेला आहे. थोडंसं इथं माझ्याकडून चून आली होती, मग परत थोडंसं उसवून घेतलं आणि उसवून मी परत त्याला फिनिशिंग केली. आणि त्यानंतर मी मस्त अशी त्याला माझ्याकडं असलेली घरात अवेलेबल असलेलीच मी लेस वगैरे लावली. इतका सुंदर झालेला आहे. लवकरच मी तो घालेल आणि त्याचे व्हिडिओही लवकरच म्हणजे त्यावर मी व्हिडिओ काढील, पण त्या दिवशी मला खूप काम होतं, त्यामुळं मी हा कुर्ता घालून दाखवलेला नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. राम राम.
मुझे भी आपसे मिलना है और एक ज़रूरी बात करनी है।
ठीक है, फिर अ, कल शाम को मिलते हैं।